Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर घटस्थापनेबद्दल बरीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलला आपल्या अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. हा नवरात्र उत्सव आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते.
नवरात्र हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक या दिवसांची आतुरतेने वाट पाहत असतात. या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तर या काळात अनेक भाविक उपवासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र 2024च्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि घटस्थापनेची शुभ विधी जाणून घेणार आहोत. नवरात्र उत्सवाची सुरुवात प्रतिपदा तिथीला घटस्थापनेपासून होते व या दिवशी घटस्थापना, कलशस्थापना केली जाते. परंतु ही घटस्थापना, कलशस्थापना शास्त्रानुसार विधीनुसार होणे गरजेचे आहे. यामध्ये एकही चूक होता कामा नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करायची याबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तारीख 4 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून होणार असून घटस्थापना ही याच दिवशी केली जाणार आहे. तर या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण पाहून घेऊयात. घटस्थापना मुहूर्त सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तर घटस्थापना अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवदेवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीकही मानले जाते. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते.
नवरात्रीनिमित्त अनेक घरात घटस्थापना करण्याचा कुळाचार आहे. अनेक जणींना घटस्थापना करण्याची इच्छा असते, परंतु शास्त्रशुद्ध पद्धत माहिती नसते. तर सर्व घरांमध्ये देशभरात दुर्गा देवीच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. घराच्या स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनाची पूर्वतयारी तर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन नित्यकर्म आवरल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजेमध्ये आपण 9 दिवस देवपूजा करत नसल्याकारणाने सर्व देव आपल्याला अभिषेक घालून त्यानंतर विड्याच्या पानावरती असे पूजा करून ठेवायचे आहेत. दिवसभर आपल्याला तिथे दिवा तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण जी वाहिलेली फुलं असतात ती काढून दुसऱ्या दिवशी आपल्याला दुसरी फुलं इथे व्हायची आहेत. 9 दिवस आपण देवपूजा करायची नाही. घट जेव्हा हलवतात म्हणजे दसऱ्या दिवशी आपल्याला नंतर अभिषेक घालून देवपूजा करून घ्यायची आहे. तर ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत म्हणजे घट मांडणार आहोत ती जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला चौरंगाच्या खाली सर्वप्रथम स्वस्तिक रांगोळीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. स्वस्तिकावरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊया. तर घटस्थापनेसाठी ईशान्य किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम स्थान मानले जाते. तर घट हा पाट किंवा चौरंगावरती मांडला जातो. पाटाखाली चारीही बाजूने आपल्याला सुंदर रांगोळी काढायची आहे आणि त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे. तर घट स्थापनेसाठी आपल्याला शेतातील माती आणायची आहे. शहरी भागामध्ये शेतातील माती मिळणे अशक्य आहे. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये आपल्याला विकत या दिवशी माती नक्कीच मिळते. तर ही आपण माती आणून व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. त्यामध्ये जो कचरा असेल तो काढून आपल्याला मोठे मोठे जे मातीचे कण असतात तेही आपल्याला काढून घेऊन अशी माती तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर नवरात्री घटस्थापनेसाठी आपल्याला मातीचे लहान मडके, विविध प्रकारचे धान्ये, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदासाठी तांदूळ, आंब्याची ढाळी किंवा आंब्याची पाने, पैशाची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी आपल्याला साहित्य लागणार आहे. देवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर ते आपल्याला घ्यायचं आहे. ज्वारी किंवा गहू किंवा 7 वेगवेगळे धान्य, याच्यामध्ये मूग, मसूर, गहू, बाजरी, ज्वारी, हरभरा, तांदूळ इत्यादी साहित्य घ्यायचं आहे. देवीची ओटी घ्यायची आहे. त्याचबरोबर अखंड नंदादीप, निरांजन, कापूर, उदबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्य घ्यायचा आहे.
घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य या दिवसांमध्ये आपल्याला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी सर्व साहित्य मिळेल. विविध प्रकारचे धान्यही एकत्र करून आपल्याला या दिवसांमध्ये नक्कीच मिळतील. तर आपल्याला मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. या दिवसांमध्ये मातीचं मडकं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रीमध्ये करणार असाल तर या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. या सर्व साहित्याची तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी घटस्थापने दिवशी आपल्याला गडबड होणार नाही. घटस्थापना ज्या जागेवरती आपण करणार आहोत त्या ठिकाणी हे सर्व साहित्य एकत्रित जमा करून ठेवायचं आहे. तर इथे मी चौरंग मांडून घेतलेला आहे. तुमच्याकडे देवीचा टाक असेल तर टाकालाही आपण या दिवशी पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे किंवा देवीची मूर्ती असेल तर मूर्तीही तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सर्वप्रथम देवपूजा करून घेतलेली आहे. गणपती स्थापना ही देवघरामध्ये करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला इथे पहा विड्याची दोन जोडपानं मांडून त्याच्यावरती अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती मी देवीचा माझ्याकडे असा फोटो आहे तर देवीच्या फोटोला हार घातलेला आहे आणि त्यानंतर फोटो हा आपल्याला विड्याच्या पानांवरती ठेवायचा आहे. देवीला लाल वस्त्र हे अतिशय प्रिय असतं, त्यामुळे देवीच्या आसनावरती लाल रंगाचे कापड टाकायचे आहे. त्यावर देवीची प्रतिमा ठेवून तिची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्याला अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. नवरात्रात 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचा साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसेल तर इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमांचं संरक्षण करावं. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यासाठी दिव्याला संपूर्ण दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्या पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो दिवा व्यवस्थित प्रज्वलित करायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवरती दिवा ठेवत आहात तर त्याला आधी खाली अष्टदल कमल करायचं आहे आणि हे अष्टदल कमल आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता.
तूप जर नसेल तर आपण तिळाचा तेलाचा दिवा लावू शकतो किंवा मोहरीच्या तेलाचा सुद्धा दिवा लावू शकतो. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याला वर काचेचं झाकण नक्कीच ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पुऱ्या व्हाव्यात. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर या प्रार्थनेचा आपल्याला इथे जप करायचा आहे किंवा बोलायचं आहे. आता आपण घटस्थापना करून घेऊया. प्रथम वेदीची प्रार्थना करायची आहे. वेदीस म्हणजे त्या जागेस स्पर्श करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. मंत्र आले नाहीत तरी आपल्याला सर्व पूजाविधी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर घट कधीही खाली ठेवू नये, त्यासाठी अक्षदांचं आसन द्यायचं आहे. ते पहा, मी एक छोटीशी पत्रावळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती अशी एक आपल्याला टोपली मिळते तर ती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माती व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. मातीमध्ये आपल्याला नवधान्य व्यवस्थित पेरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये भात, गहू, जोंधळे, मका, मूग, हरभरे इत्यादी पेरावे. त्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती थोडी थोडी अशी माती पसरून घ्यायची आहे आणि त्या धान्यावरती नंतर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. अंकुर पिवळ्या रंगाचा यावा यासाठी हळदीचे पाणी करून देखील आपण याच्यावरती शिंपडू शकता. कलशामध्ये जे आपण पाणी भरलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल नक्कीच टाकावं. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि आपल्याला एक फूल याच्यामध्ये टाकायचं आहे. कलशाला आपल्याला लाल पिवळा धागा असा बांधून घ्यायचा आहे. त्याच्या काठावरती आपल्याला 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यानंतर नारळावरती लाल कपडा बांधून कलशावर आपण ठेवू शकतो किंवा कलशाला तुम्ही सजवूनही याच्यावरती ठेवू शकता. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो 9 दिवस त्यांच्या समोर ठेवावा आणि त्याबरोबर आपल्याला अखंड दिवाही तेवत ठेवायचा आहे. तो कलश घेतलेला आहे, त्या कलशाच्या बाहेरील बाजूस आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचा आहे. स्वस्तिक बनवू शकता किंवा हळदी कुंकाचे आपल्याला नाम सुद्धा याच्यावरती ओढू शकता. आता कलशामध्ये 5 नागवेलीची पाने ठेवायची आहेत.
त्यासाठी 5 पानांना हळदी कुंकू लावून ती कलशामध्ये ठेवायची आहेत. हे सर्व झाल्यानंतर घटाच्या मध्यभागी या कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळावर देखील आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढणे हे शुभ प्रतीक मानले जाते. कलशस्थापना झाल्यानंतर त्याच्यावरती फुलं ठेवून मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्या कलशाच्या बाजूला धागा बांधून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला 9 पानांची 9 फुलांची माळ तयार करून कलशावरती बांधलेल्या मंडपीला ती फुलं पानांची माळ बांधून कलशात सोडायची आहे. अशी सलग 9 दिवस वेगवेगळ्या फुलांची माळ तयार करून बांधायची आहे आणि जी माळ आपण बांधणार आहोत ती माळ आपल्याला कलशामध्ये सोडायची आहे. अशा पद्धतीने 9 दिवस 9 माळी तयार करायच्या आहेत आणि 9 दिवस कलशामध्ये सोडायच्या आहेत. यानंतर देवीच्या ओटीचं साहित्य आपल्याला देवीसमोर ठेवायचं आहे. देवीच्या फोटोला, प्रतिमेला हार तयार करून घालायचा आहे. त्यानंतर देवीला फुले, 5 प्रकारची फळे ठेवायची आहेत आणि देवीला नमस्कार करायचा आहे. नारळ ठेवताना आपल्याला उलटा सुलटा नीट बघून ठेवायचा आहे. त्याप्रमाणे कलश स्थापना करायची आहे. हीच असते घटस्थापना. पहिल्या दिवशी प्रतिपदेस घटस्थापना करून तो घट पुढे 9 दिवस तसाच ठेवायचा आहे. काही मंडळी आपल्या रिवाजानुसार नारळाऐवजी तामण ठेवून त्यात तांदूळ ठेवून कुलदेवीची मूर्तीही ठेवतात. आपापल्या रिवाजाप्रमाणे आपल्याला घटस्थापना करायची आहे. नंदादीप आपल्याला घटाजवळ 9 दिवसांपर्यंत अखंड तेवत ठेवायचा आहे. नवरात्र पूजेतील अत्यंत महत्त्वाचा विधी तो समजला जातो. ज्या जागी हा दीप ठेवायचा आहे त्या जागेची गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. नंतर समई किंवा नंदादीपाची गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. नवरात्र बसविल्यानंतर ज्या देवतेचे नवरात्र असेल त्या देवतेची पूजा करताना फुलांनी पाणी शिंपडून स्नानाने उपचार करावेत. आणि इतर बऱ्याच घरांमध्ये नवरात्र सुरू झाल्यानंतर किंवा घटस्थापना झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांना स्नान घालत नाही. तुमच्या घरामध्ये जसा कुळाचार केला जातो तशा पद्धतीने तुम्ही इथे देवपूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी उपवास केला जातो, तर नवरात्रामध्ये देवांची पूजा त्याचबरोबर उपवासही केले जातात. प्रकृती अस्वस्थ किंवा वयोमान इत्यादीमुळे नवरात्रीचे उपवास रोज करणे शक्य नसेल तर बस करावा किंवा फक्त अष्टमीचा उपवास करावा. नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर आपल्याला अडचण आली तर तुम्ही उपवास करू शकता. नवरात्रीची पूजा, माळ, दिवा, इतर उपचार आपल्या घरातील लोकांकडून करून घ्यायचा आहे किंवा शेजाऱ्यांकडून करून घेतलं तरीही चालेल.
नवरात्रीमध्ये अशा वेळेस 7 दिवस, 5 दिवस, 3 दिवस एका दिवसाचे नवरात्र करता येते. पंचांगात अशा दिवसांचा उल्लेख सप्तरात्रीचा आरंभ अशा प्रकारे केलेला असतो. नवरात्र म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमीपर्यंत केले जाणारे धार्मिक कृत्य. अशा वेळेस तिथीच्या क्षया वृद्धीमुळे 8 किंवा 10 दिवसांचे नवरात्र असू शकतात. आपण जर सप्तशतीचे पाठ करत असो तर अडचण आल्यावरती ते पाठ बंद करायचे आहेत. अडचण संपल्यानंतर आपण हे पाठ पूर्ण करावेत. परंतु आपण नवरात्रीचे उपवास नक्कीच या दिवसांमध्ये करू शकतो. 9 दिवस आपल्याला देवीचे नामस्मरण करायचे आहे, देवीचे विविध व्रत करायचे आहेत. आपल्या घरावरती, कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरती देवीचा आशीर्वाद असावा म्हणून दररोज 9 दिवस या घटाची सकाळी आणि संध्याकाळी मनोभावी पूजा करून प्रसाद चढवून किंवा 5 आरत्या म्हणायच्या आहेत. आरतीनंतर उदीचा धूप करून देवीला प्रसन्न करायचे आहे. सोबतच अगरबत्ती, इतर धूपही लावायचे आहेत. आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजा करता येईल. घटस्थापनेच्या दिवशी आपण केलेली ही पूजा दसऱ्याच्या दिवशी काढली जाते. तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे फुटलेले अंकुर जुन्या काळापासून आजही अनेक जण आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सीमोल्लंघनाचे सोने लुटतात. अशा रीतीने नवरात्र उत्सवाची सांगता होते. या दोन्ही दिवसात पारायण केल्यानंतर हवन करावे आणि आपल्या सामर्थ्यानुसार सवासनं, ब्राह्मण, कुमारिकांना जेवायला द्यावं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी
RANJANA'S Campaign vlog या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.